त्याच्यामुळे पुनर्गठित थकीत जे आहेत किंवा मध्यम मुदतीत गेलेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी या कर्जमाफीचा उपयोग होणार आहे. हा जर आपण हिशोब लावला तर एकूण चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. ते नियमित कर्ज भरतायत त्या शेतकऱ्यांचा देखील हा सवाल असणार आहे की आम्ही नियमित कर्ज भरलं हे आमचं चुक.
हे संकट किती खोलवर पोचलंय हे समजून घेण्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष जमिनीवरच्या भावनांपासूनच सुरुवात करावी लागेल. हे शब्द आहेत महसूल मंत्र्यांचे आणि यात शेतकऱ्याची सगळी हतबलता दिसते. खरंच, जेव्हा हातातोंडाशी आलेला घास निसर्ग असा एका क्षणात हिरावून नेतो, तेव्हा डोळ्यातल्या पाण्याशिवाय दुसरं काय उरणार? नुकसानीची व्याप्ती पाहिली तर अंगावर काटा येतो. कापूस आणि सोयाबीनसारखी शेतकऱ्यांची मुख्य पिकं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. दोडका पंचनामे अचूक व्हावेत यासाठी एक दुहेरी पद्धत वापरली जाते. म्हणजे बघा, एकीकडे सरकारी टीम प्रत्यक्ष शेताच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी करतेय, तर दुसरीकडे जिथे पोचणं अवघड आहे त्या भागांचं सर्वेक्षण ड्रोन टेक्नॉलॉजी वापरून केलं जातंय. या दोन्हीचा उद्देश एकच आहे, मदत योग्य व्यक्तीपर्यंत आणि वेळेवर पोचली पाहिजे. या सगळ्या धावपळीत एक अत्यंत महत्त्वाचा आदेश अधिकाऱ्यांना दिला गेलाय आणि तो म्हणजे नियमावर बोट ठेवू नका. महसूल मंत्र्यांनी स्पष्ट सूचना दिल्यात की नेहमीच्या सरकारी कामकाजातल्या नियमांमध्ये किंवा कागदपत्रांमध्ये अडकून बसू नका. शेतकऱ्याला मदत करणं हे आपलं पहिलं काम आहे. बरं, ही झाली तातडीची मदत, पण या पलीकडे जाऊन शेतकरी समाजाची एक खूप मोठी मागणी आहे आणि ती म्हणजे कर्जमाफी. विचार करा, ज्या शेतकऱ्यांचं उत्पन्नाचं साधनच नष्ट झालंय ते कर्ज फेडणार कसं? त्यामुळे त्यांच्यासाठी संपूर्ण कर्जमाफी हा एक जीवनमरणाचा प्रश्न बनला आहे.
तर मग सरकारची मदत करण्याची एकूण योजना नेमकी कशी आहे? असं दिसतंय की ती दोन मुख्य स्तंभांवर उभी आहे.
तर सरकारच्या रणनीतीचे हे दोन आधारस्तंभ आहेत. पहिला आहे तातडीचा दिलासा, म्हणजे एक स्पेशल आर्थिक पॅकेज आणि नुकसान भरपाई देऊन आजची गरज भागवणं. पण दुसरा भाग त्याहून महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आर्थिक पुनर्वसन. याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना फक्त मदत नाही, तर त्यांचा माल विकण्यासाठी नवीन संधी कशा उपलब्ध होतील यावर भर दिला जातोय.
आणि हा जो दुसरा भाग आहे ना, आर्थिक पुनर्वसनाचा, त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मुंबईत होणारा दसरा ग्राहक मेळा. इथे फक्त खरेदी विक्री नाही, तर मुख्यमंत्री स्वतः याचं उद्घाटन करणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे शेतकऱ्यांसाठी खास स्टॉल्स असणार आहेत. याचा थेट अर्थ काय, तर मधले दलाल गायब, शेतकरी आपला माल थेट मुंबईच्या मोठ्या बाजारात विकू शकणार. म्हणजे चांगला भाव मिळण्याची संधी आहे.
ठीक आहे, मग आता पुढे काय होणार? तर पुढचे काही दिवस खूप महत्त्वाचे आहेत. सध्या राज्यभरात पंचनाम्यांचं काम जोरात सुरू आहे आणि पाच तारखेपर्यंत ते पूर्ण करण्याचं टार्गेट आहे. एकदा नुकसानीचा खरा आकडा समोर आला की सगळ्यांचं लक्ष मुख्यमंत्र्यांच्या घोषणेकडे लागेल. विशेष मदत पॅकेज आणि कर्जमाफीवर अंतिम निर्णय काय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
सरकारकडून मात्र पूर्ण विश्वास दिला जातोय की शेतकऱ्यांच्या हिताचाच निर्णय घेतला जाईल. महसूल मंत्र्यांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री योग्य तोच निर्णय घेतील, कारण आमचं सरकार नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं आहे.
तर आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. पंचनामे पूर्ण होत आहेत, सरकारकडून आश्वासनं दिली जात आहेत, पण या सगळ्याच्या शेवटी जो एक कळीचा मुद्दा आहे, शेतकऱ्यांच्या आर्त हाकेला सरकार काय उत्तर देणार? त्यांच्या मागण्या पूर्ण होणार का? हाच खरा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आपल्याला लवकरच मिळेल.